ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. संतांनी परमार्थ सोपा केलेला आहे, अवघड नव्हे. हे मर्म आपण कायम लक्षात ठेवायला हवं. अति तिथे माती किंवा अति सर्वत्र वर्जयेत असं म्हटलेलं आहे. क्रियेमध्ये कुठलाही अतिरेक असता कामा नये. अतिरेकी अन्न सेवन नको, तसंच अन्नाचा संपूर्ण त्यागही नको. सारख्या झोपा काढू नयेत, तसं विनाकारण जागरणही करू नये. जागरण या शब्दाचा अर्थ जागे राहणं. सहहिताच्या मार्गामध्ये कायम जागं असणं हे आवश्यक आहे. शरीराला आवश्यक झोप देणे हे आवश्यक आहे. शरीराला आवश्यक झोप दिली नाही, न देणचं दिली नाही तर त्याचा अत्यंत विपरीत परिणाम होतो. अशा प्रकारे आपण जर जागरण केलं तर ते योग्य नव्हे. आणि शरीराला आवश्यक झोप न देणं हा जागरणाचा जर आपण अर्थ लावला तर तोही योग्य नव्हे. शरीराच्या प्रत्येक क्रियेत मोजकं म्हणजे आवश्यक तेवढं असावं असं ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलेलं आहे. म्हणून अतिशय विषय सेवावा तैसा विरोध न व्हावा का सर्वथा निरोधू करावा हेही नको. आहार तरी सेविजे परी युक्तीचे नि मापे मविजे क्रियाजात आदरीजे तया जयाची स्थिती. मपितला बोला बोलिजे मितला पावली चालिजे निद्रेही मानू दिजे अवसर एक. जागणे जरी झाले तरी व्हावे ते मितले असं ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. म्हणून विषयांचं अतिसेवन करू नये, वाजवीपेक्षा फाजील नियमनही करू नये. अन्न तर सेवन करावं पण नियमाच्या मापाने मोजलेलं असावं. त्याचप्रमाणे सर्व क्रिया कराव्यात, मोजके शब्द बोलावेत, नियमित पावलाने चालावं, एका योग्य वेळी झोपेलाही मान द्यावा. जागायचे जरी झालं तर तेही मर्यादेमध्येच असायला हवं. शरीराचे आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी आहार विहार कसा असावा याचं सूत्र ज्ञानेश्वर माऊलींनी इथं सांगितलेलं आहे. हे मार्गदर्शन केवळ योगांकरतात म्हणजे पातंजल योगाप्रमाणे साधना जे करतात त्यांच्याकरिता किंवा कुंडलिनी योगाची साधना करतात त्यांच्याकरिताच आहे असं समजण्याचं काही कारण नाही. या शरीराचे कारणे सच्चिदानंद पदवी घेणे असं म्हटलेलं आहे. हे जर साधायचं असेल, या शरीरानेच जर परमार्थ करायचा असेल तर शरीराची काळजी घेणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि शरीराची हेळसांड करणं हे योग्य नव्हे. आपल्या लौकिक अर्थाने परमार्थ नसला तरी आवश्यक तेवढंच अन्न सेवन करा, आवश्यक तेवढीच विश्रांती घ्या, झोप घ्या, अनावश्यक बडबडीत वेळ घालू नका. बोलायचं असेल तर आवश्यक तेवढंच बोलावं.
म्हणून नामपाठी मौन प्रपंचाचं असं हरिपाठामध्ये ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. आवश्यक तेवढंच बोललं पाहिजे. अनंत वाचाळ बरळती बरड त्या कैसा दयाळ पावी हरी, असं ज्ञानेश्वर माऊलींनी हरिपाठामध्ये म्हटलंय. उगीचच बडबड करू नये, आवश्यक तेवढं मात्र बोलायलाच हवं, तरच आपले विचार दुसऱ्याला कळतील आणि आपल्या आपल्या मनामध्ये जर शंका असतील ते आपण बोलून दाखवल्या तरच आपल्याला त्याची योग्य उत्तरंही मिळू शकतील. म्हणून आवश्यक असेल तिथं मात्र बोलायलाच हवं. शरीराची प्रत्येक क्रिया मोजून मापून डौलामध्ये होऊ द्या. या सर्व क्रियातही एक सौंदर्याचा साक्षात्कार आपल्याला होईल. एवढंच नव्हे तर क्रिया सुंदर उत्कृष्ट होतील तर मिळणारं समाधान ही काही वेगळंच असेल. भगवान बुद्धांच्या लीलेतली एक गोष्ट आहे. एक अत्यंतिक उपभोग घेणारा असा राजा होता. तो सर्व प्रकारचे उपभोग सातत्याने घेत असे. किंबहुना उपभोगांचा त्याने अतिरेकच केलेला होता. दररोज उत्तम पंचपक्वानाचं त्याला जेवण लागत असे. तो स्नान करत असे, त्याच्यामध्ये जे जे पाणी वापरलं जात असे त्या पाण्यामध्ये वेगवेगळी अत्तरं फुलं त्याच्यामध्ये घातली जात असत. अशा अत्तराने सुगंधी अशा पाण्याने तो स्नान करत असे. त्याला वेळ मिळाला की दिवसभर स्त्रियांच्या संगतीमध्ये, सुंदर सुंदर स्त्रियांच्या संगतीमध्ये तो वावरत असे. त्याला नृत्य, गायन, वीणावादन हे सातत्याने तो करत असे. सर्व गोष्टींचा सातत्याने उपभोग घेणं एवढीच त्याची जीवनाची क्रिया सातत्याने होत असे. आजही आपल्याला असे अनेक लोक आपण बघतो की ते उपभोगवादी बनलेले आहेत. आपल्या आयुष्यामध्ये सातत्याने काही ना काहीतरी उपभोग घेत राहायचे, मजा करत राहायची, एवढाच त्यांच्या जीवनाचा उद्देश आहे असं वाटतं. अशा प्रकारे ते वागत असतात. ह्या सगळ्या सातत्याने उपभोग घेतल्यामुळे त्याचा अतिरेक झाला आणि ज्याप्रमाणे पेंडुलम असतो तो एका बाजूने दुसऱ्या टोकाला जातो, एका टोकाकडनं दुसऱ्या टोकाला जात असतो, त्याप्रमाणे तो दुसऱ्या टोकाला गेला. त्याला ह्या सगळ्या गोष्टीचा अत्यंत तिटकारा यायला लागला. ह्या उपभोगाचा त्याला खूप तिटकारा आला आणि म्हणून तो संन्यास घेण्यासाठी भगवान बुद्धांकडे गेला आणि त्यांनी असं म्हटलं की भगवान, मला तुम्ही संन्यास द्या, मला आज आता परिव्राजक होऊन जगायचं आहे. भगवान बुद्ध म्हणायला लागले, ठीक आहे, मी तुला संन्यास देतो. त्यावेळेला त्यांच्या तिथल्या शिष्यांनी आणि लोकांनी ते भगवंतांना थांबवलं आणि बुद्धांना ते असं म्हणाले, तथागत, हा जो राजा आहे याला संन्यास देणं योग्य होणार नाही. याचं आत्तापर्यंतचं आयुष्य सगळं उपभोग आणि भोग आणि भोग आणि भोग याच्यामध्येच गेलेलं आहे. तो कसला संन्यासी होतो, त्याला संन्यासाची साधना जमणार नाही. परंतु भगवान बुद्ध हसले आणि ते म्हणायला लागले, आपण प्रयोग तरी करून पाहू. मला असं निश्चित वाटतं की याच्यामध्ये परिवर्तन झालेलं आहे आणि तो योग्य मार्गाने चालायला लागेल.
भगवान बुद्धांनी त्या राजाला संन्यासाची दीक्षा दिली. तो संन्यासी झाला आणि संन्यासी झाल्यानंतर त्यांनी टोकाचा त्याग करायला सुरुवात केली. लोक जर सरळ वाटेने जात असतील तर तो काटेच्या वाट्याने जायला लागला. तो उन्हामध्ये गरम सूर्य आग ओकत असताना उभा राहून ती सूर्याची किरणं आपल्या अंगावरती घेऊन उभा राहून साधना करायला लागला. तो अनेक वेळा उपाशी राहून साधना करायला लागला. काही वेळा तर पाणी प्यायचं नाही असंही साधना करायला लागला. तो उभं राहून एका पायावरती साधना करायला लागला. अशा पद्धतीने त्याने आपल्या शरीराला खूप त्रास द्यायला सुरुवात केली. तो खूप कष्ट करायला लागला, अघोरी साधना करायला लागला आणि सातत्याने ही साधना करता करता लोक म्हणायला लागले की राजाला झालाय तरी काय, हा असा एकदम बदलला कसा? परंतु त्याची साधनेमुळे त्याच्या शरीरावरती अत्यंत विपरीत परिणाम व्हायला लागला, कारण ती साधना अत्यंत अघोरी होती. त्याने शरीराला खूप त्रास द्यायला सुरुवात केलेली होती. हळूहळू त्याचं शरीर आजारी पडायला लागले आणि तो खूप आजारी पडला. ज्यावेळेला तो अत्यंत आजारी पडला त्याला भगवान बुद्ध त्याला भेटायला गेले. भगवान बुद्धाने त्याला म्हटलं की राजा, मला तुझ्याशी काही बोलायचं आहे. तो म्हणाला, भगवान, माझ्या या साधनेमध्ये काही विपरीत आहे का? मी आजारी का पडलो? मी असं का माझं होत आहे? मला तो मोक्ष प्राप्त होणार की नाही? भगवान बुद्ध हसले आणि त्याला म्हणायला लागले, राजा, तुला मला एक प्रश्न विचारायचा आहे. तू ज्याला राजा होतास त्याला तू वीणा वाजवत होतास असं मी ऐकलेलं आहे. तर ते म्हणाले, हो, मी वीणा वाजवत होतो. मला वीणा वाजवायला खूप आवडायची, संगीताची मला आवड होती. मग मला असं सांग की ह्या वीणेच्या ज्या तारा आहेत त्या खूप ताणून बांधल्या तर त्याच्यातून संगीत निर्माण होईल का? तर राजा म्हणाला की नाही महाराज, त्याच्यातनं संगीत निर्माण होणं शक्य नाही. त्या तारा तुटतील. आपण जास्त ताणून बांधल्या तर तारा तुटतील आणि खूप ताणून बांधल्यात तर त्याच्यातनं योग्य तो ध्वनी बाहेर येणार नाही, तो मधुर असणार नाही. दुसऱ्या बाजूला जर वीणाच्या तारा खूप सैल सोडल्या तर त्यातून संगीत निर्माण होईल का? तर म्हणाले, खूप सैल सोडल्या तर त्याच्यातून आवाजच निर्माण होणार नाही आणि त्याच्यातून ध्वनी कसला निर्माण होणार, त्याच्यातून संगीत निर्माण होणं शक्य नाही. म्हणजेच ज्या वीणेच्या ज्या तारा आहेत त्या खूप सैल नाहीत आणि खूप ताणूनही बांधता कामा नयेत, त्याला योग्य तोच ताण दिला पाहिजे, अशा पद्धतीने त्या बांधाव्या लागतील. तसंच जीवनाच्या संगीताचंही आहे. आपण आपल्या जीवनातली प्रत्येक गोष्ट ही प्रमाणात हवी. जेवणामध्ये आपल्याला रुचीपुरतं मीठ घालायला हवं, पण ते जास्त घातलं तर खारट होईल आणि आरोग्यालासुद्धा ते मीठ घातक होईल. म्हणून रुचीपुरतंच मीठ हवं हे जसं आपण आपल्याला लक्षात येतं, तसं प्रत्येक गोष्टीमध्ये आपण प्रमाणामध्येच त्याचं सेवन करायला पाहिजे आणि प्रत्येक गोष्टीचा उपभोग आपण घ्यायला हवा, परंतु तो प्रमाणामध्ये असायला पाहिजे. अतिरेक टाळूनही आपण आपल्या जीवनामध्ये आपल्याला अतिरेक टाळून आपल्या जीवनामध्ये संगीत निर्माण करता येऊ शकतं. आपल्या जीवनामध्ये संगीत निर्माण करायचं असेल तर प्रत्येक गोष्ट प्रमाणात हवी, अतिरेक असता कामा नये. हेच आपल्याला संतांनी मार्गदर्शन केलेलं आहे आणि ते त्यांचं मार्गदर्शन केवळ अध्यात्मातही नव्हे तर आपल्या प्रत्यक्ष व्यवहारातील जीवनामध्येही आपल्याला उपयोगी ठरणार आहे. म्हणजे आपण मध्यम मार्गाने गेलं पाहिजे, या टोकालाही नको आणि त्या टोकालाही नको. कुठल्याही गोष्टीमध्ये आपण अतिरेक करू नये, मग तो विचारामध्येही असता कामा नये आणि वर्तनामध्येही असता कामा नये. अतिरेक हा नेहमीच घातक असतो. आपण जर अतिरेकाची वाट चालली तर आपला विनाश निश्चित आहे. म्हणून अतिरेकाच्या वाटेने न जाता आपण प्रमाणबद्ध प्रत्येक गोष्ट केली पाहिजे आणि मध्यम मार्गाने आपण वाटचाल केली पाहिजे. हेच आपल्याला संतांचं सांगणं आहे. त्या मार्गाने आपण वाटचाल करूया. धन्यवाद.